तुम्ही सुद्धा त्या प्रक्रियेत आहात. काय नेमकं त्यातलं?
नाही आहे, अहवाल आम्ही तयार केलेला आहे, पक्षश्रेष्ठींकडे गेलेला आहे. काही लोक असे होते की त्यांच्या बाबतीत आम्हाला तसं त्यांचं वागणं वेगळं राहील याची खात्री होती, वेगळंच वागणार ते असं वाटत होतं. आणखी काहीची जोड दुर्दैवानं त्यामध्ये मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
महायुतीतील अनेक पदाधिकारी, आमदार सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये येण्याची प्रक्रिया सुरू होते. अकोल्यातील पिचडांचंही नाव सध्या चर्चेत आले कालपासून. काय नेमकं खरं?
नाही, एखादं महायुतीमध्ये तर सगळी गडबडच आहे आता, आणि जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, जनतेमध्ये आहे, त्याचा परिणाम लोकसभेमध्ये तर दिसलाच, परंतु महायुतीचं जे सरकार निर्माण झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करतं आहे, त्या सरकारचं गठन जे झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्यावरच महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्षेप आहे आणि त्यामुळं जनता यावेळेस निर्णय देणार, ते महाविकास आघाडीच्या बाजूने देणार याची खात्री आम्हाला आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या काही घोषणा सध्या केल्या जातात, लाडकी बहीण योजना असेल, विविध घोषणा, त्याचा फायदा महायुतीला मिळेल असं वाटतं?
आम्हाला वाटत नाही तसा फायदा होईल. खरं म्हणजे निवडणुकीच्या तोंडापुढं ठेवून, नजरेपुढं ठेवून निवडणुका त्यांनी काही निर्णय ते घेतलेले आहेत की ज्याच्यातून त्यांच्या मताची वाढ होईल असं त्यांना वाटतं, परंतु त्यांचं जे गठन आहे सरकारचं तेच लोकांना मान्य नाही आणि जे तत्त्वज्ञान आहे, जे पुन्हा संपूर्ण दिशा जी आहे त्यांची ती चातुर्वर्णाकडे नेण्याची जी दिशा आहे त्यांच्या राज्यकार तत्त्वज्ञानाची आणि राज्यकारभाराची, ती आपण पाहिलेली असल्यामुळं जनता या पद्धतीला भुलणार नाही. जनता निर्णय देईल, तो पुरोगामी विचाराचा देईल, आपल्या राज्यघटनेशी निगडीत असंच हे हा देश चालला पाहिजे असा निर्णय देईल.